ऐ, मला चावी दी बुलेटची आता बा.
कुठे चावी?
तू तू घेतली ना चावी, त्यातली एक मला चावी दी, मला जायचंय फिरायला.
कुठे जायचं?
जायचं तिकडे जरा बाहेर, माझं काम आहे.
काय आहे काम?
अगं, महत्वाचं काम असते, दे ना चावी.
तुला काय करा? आबा आबा त्याला दिला सांगते मग माझं डोकं फिरवू नका.
चावी दे. बर चावी घरात ठेवून काय करते?
ती बुलेट बाद व्हायला लागली आहे.
ए, कालवा करा उद्या बाद झाली झाली.
अग, त्याची चैन पुन्हा कार कार
ती बुलेटची
झाली तर
वाजती.
तुला मी मी शांततेत तुला सांगतोय, बुलेटची
झाली.
तुला येडं म्हणून सांगतो का आम्ही का?
बॅटरी बाद होती ती. बुलेटची बॅटरी बाद होती.
आज तुम्ही आता घेऊन मायापाशी येऊ नका, मी गिराय बसली की तुम्हाला जेवून देऊ जेवून द्यायचं नाही का मला?
तू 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 जीव नको.
का?
तू जीव नको, पर बुलेटची चावी ती.
हा हा, असं असतं काय कुठं?
तीन 3 लाखाचं भांडवल आहे ते.
अरे कुजून जाऊ दे 3 लाखाचं भांडवल, मला काय त्याचं गरज नाही.
बाबा, तिला सांग बरं का तुला सांगतोय.
अगं दी, येडपणा करू नको. अहो, एकदा बॅटरी त्याची खराब झाली ती पुढे
झाली तर झाली, मी मॅक केले का बोली
50,000 रुपये सुद्धा कोण घेणार?
नाटक लय करू नको, लय पण नाटकं चांगली नसती ती.
हा, मॅक केले का बोली.
लय पण नाटकं चांगली नसती ती.
हा, तुमची बी नाटकं मला बी लय चांगली नसते रे. एवढं जरा ठेवा.
तू ओ, तू जर आता चावी मला देणार तर मी काय करेन काय सांगता येत नाही
अगं आती
अरे काय करायचं करा, जा तिकडं.
माझ्यावर.
आती तिथं माती असती पूजा, ध्यानात
हा, ते बी तुम्हाला
तुला गोडी
ठेव.
कळलं पाहिजे.
तुला आता तुला आता
ध्यानात ठेव.
हा.
हा.
गोडीन सांगतोय या.
हा, सांगा गोडे सांगा, कडूच सांगा, मला काय घेणं देणं नाही. नुसतं त्या बुलेटच्या कडेने फिरा गार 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 गार.
तू जर चावी नाही दिना तर उद्यापासून तुला घरात जेवण सुद्धा मी करू देणार नाही.
हा, जेवण करून देत नाही बरं तुमचं आया माझ्या सासूचा म्हणून इथं आली मी.
हा.
तुला तू आता कर उद्या कर.
हा.
तू तुझ्या नाखराच ही करतो बघ. तू बाकरीला तर उद्यापासून पिठाला हात लावून जाऊ.
हा, नखरा करतो. होय होय, पेटाळा लावून.
तुला आबा सांगतोय बघ मी आता.
आता आम्ही दोघांनी अजिबात तू खायच नाही.
हा, त्याला नीट सांग.
ए, नाही काय जावा.
मग चावी दे.
चावी दे. रावतात खाऊ नको आमचं. माझं खाऊ सुद्धा नकोस तू.
आम्ही केलेलं
खाऊ नको. दो हात, दो हात.
आम्ही केलेला इथं खाल्लं.
तुम्हाला.
खाऊ नको.
आता आणायला नास कर, नास कर.
बदाडाभर केळं खाल्ली तिचं एकटीने अर्धा डझन केळं खा मी लेक.
पोरांनी खाल्ली ते, मी केलं का ते काय?
तुला केळं खाल्ली तिचं.
हा, मी केलं खाल्ली ती या.
मी लेक
तोंडाला येईल ते बोलत जावा. माणसं जेवायला बसले की हात धुवायला लावताय या.
मी लेकरासनी
हा, असं कुठे काय असतं काय तुमच्याकडे?
मी लेकरासनी केळं दिलं, तू खाते.
अगं तसं नव, चावी मागतोय तुला.
तू चावी दे, तू काय खायचं ते खा, पण चावी दे.
अगं तुला ए.
जीव नको, हे करू नको, परत मग तुम्ही काय करून ठेवताय या?
अग
पुन्हा काय करायचं या? माणसाला जेवून देणार तर.
माझी चावी दे.
चावी.
नाही चावी द्या. कोण म्हणते तुमची चावी आहे?
तुझा तुझा त्या तुझा बुलेटवर अधिकार नाही.
हा, तुमचा बी घरी बोलायचा अधिकार नाही, कळलं का?
हा.
अगं मी काय म्हणतो, तुला हात धुया सांगितलं नाही, तुला चावी म्हणतो.
हात धुवायला तुमच्या भावाला सांगितलं हात धुवायला.
अगं ती काय म्हणला आधी चावी दे.
भाऊ काय करून तर लागला का इथं स्वयंपाक?
जेवायचं राहू दे, पण चावी दे म्हणला ग.
हा, माणूस उगा गप्प बसतोय म्हणून गैरफायदा घेताय या.
अगं तू
हा, चावी दे.
नाही चावी देत मी.
गैरफायदा घेते. आपण काय करू माहितीये का, ती कपाट टाकून मोडून जाता डायरेक्ट.
तू चावी, मी घर हो घरातलं एक सुद्धा वस्तू चांगली ठेवणार नाही तुला. मग माझा काय इसका माहित नाही तुला.
भाऊजी, तिन्ही बी घरा हुडका, कुठं चावी घेईल गावल तिथली चावी घ्या.
माझं काय टेन्शन नाही तुम्हाला.
तुला माझं पैसे त्यात गुतले तर माझा माझं डोकं खाऊ नको.
आवा गुतले तर काय चोर चोर केलाय का? स्कूटी घ्यायला पैसे नाही तर फिराय कसं तुम्हाला बोंबलत फिराय पैसे येते नाही?
बोंबाले म्हणजे तिला नीट सांग रे.
आ, बोंबलत फिराय कसं पैसे येते नाही?
ए, नीट सांगतो नीट.
नीट मग इज्जतीत बोलतो सांगतोय.
मग तुम्ही इज्जतीत बोलायचा.
मला मला उलट
अग
वस्तू फोडायला, वस्तू फोडायला पैसे किती घ्यायला पैसे लागतात एवढं देणार ठेवा.
मला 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 उलट सुलट बोलायचं नाही अजिबात तुला.
आम्हाला उलट सुलट बोलायचं नाही.
मी बुलेट घेतली मला द्यायचं.
हा, बुलेट घेणार आहे मग
हा,
अग
काय मालक लागून गेला काय बुलेट घेतली म्हणून?
बुलेट मला द्यायची माझी माझी.
प्रेमात तोंड दिले, चांगलं चांगलं
तुझं
हा, द्यायला काय
बोलायचं.
काय संबंध आहे?
देतच नाही मी.
तुझा संबंध काय त्या बुलेटवर?
स्कूटी घेतल्याशिवाय बुलेटच चावी देत.
तू तू घे तुझ्या तुझ्या हिमतीव, पण चावी दे.
हा,
तुला अजून मी तुला सांगतोय, नाही माझा तुला राग माहित नाही.
नाही देत मी. ए, राग काय असेल त्याचा.
मी तुला अजून मी आता 10 दिवस 15 दिवस झाले शांत बसतोय. तुला आता मी तुला मी अजून सांगतोय, जर माझा जर राग झाला तर तुला सांगतोय, मला वाईट सांगायला काय करायला लावू नको.
शांत बसा नाही, उड्या मारा.
मला चावी दे. माझी गाडी बाद व्हायला लागली. तुझ्या बापाची चावी नाही. तुला आता सांगतोय, तुझ्या बापाची पण गाडी नाही.
माझ्या बापाच्या गाण्याचा बापाला तुम्हीच आधी फुलवलंय.
काय
नवा.
आधीच फुलवलंय बापाला.
पैसे तुझा एक तुझा एक रुपया नाही त्यात.
बाप माझ्यासारखं बोलतच नाही. मला बापाची गरज नाही, नवऱ्याची नाही, काय म्हणते भाऊ दिराची नाही, मला जावाच नाही.
तुला तुला मी आता तू आज देशील,
नाही, मला कोणाची
नाही नाही,
उद्या देशील, परवा देशील म्हणून मी गबसलोय.
गरज नाही. जा तिकडं.
ए फोन लावतो, तुझ्या आईला फोन लावतो.
मी तुला बोललो नाही, त्याला एक शब्द बोललो नाही, पण मी आज तुला मी गोडीन चावी मागतोय.
ए थांब, फोन लावतो.
गोडीला चावी मागतोय, तुला सांगतोय. नाही तिला तर घरात नाही इस्काडून सगळ्या काय मी करीन मी.
नाही नाही नाही, तिच्या आईला फोन लावतो, काय म्हणते बघू.
लाव फोन,
माझ्या आईला फोन लावायची तुमची
फोन लावतो.
लाव फोन,
काय गरज नाही. माझ्या आईला फोन लावायची तुमची काय गरज आहे?
लाव फोन. तो
तिला म्हणतो की
आ,
लय नाटकं लावली तिनं.
चावी नाही दिले.
बाई आली लगेच माझ्या आईला फोन लावा येतोय बे.
अगे फोन लावून जर नाही दिले तर तुमची तुझी घेऊन जा म्हणतो.
हा, लेक घेऊन जायला.
हा बघ काय म्हणते.
मी काय इथं काय हे झाले काय लेक यायला इथं?
तू आता हात धुतला ना तू आणा तू उद्या तू
तुम्हीच तो म्हणला भाऊजी तसलं नखरेच बोलायचं नाही.
तू अजिबात जोपर्यंत चावी देत नाही तोपर्यंत ह्या घरातल्या कुठल्याच वस्तूला तू हात लावायला नाही.
माणूस जेवाय बसले की हात धुवा म्हणताय, हा? का तुमचे काय वस्तू, तुमचे काय वस्तू, हा, तुमचे काय वस्तू?
हा, कुठल्याच वस्तूला हात लावायला नाही. हा,
हा करताय या. स्वतः हात धुवायला लावताय मला, नाही करताय.
हॅलो, आ तुमच्या लेकीला जरा सांगा की म्हणजे चावी तिला बोनटची दडवून ठेवली आहे. बोनटची चावी दडवून ठेवली आहे, तिला ते सांगा की आता आम्ही तिकडे चाललोय तुळजापूरकडं, काम आहे.
तुळजापूर काय गातोड आहे काय? जनावर इथं कोण राखायची? चालला थोबाड घेऊन.
तुला काय करायचं? तू चावी दे.
हा, चावी द्यायला
आज चावी दिला हो. अबे चावी दे म्हणजे चावी दे.
हा, चावी द्यायला मोकळी आहे का इथं?
अहो दडव, अहो ती 3 लाखाचं भांडवल आणलंय.
3 लाखाच्या मला काय घेणं देणं नाही.
ती गाडी जागेवर ठेवली ना, चैन कर कर करते, पुन्हा गाडी बाद होते, अहो खराब होती,
बॅटरी बाद होईल.
ए उद्या मी मॅक केलं बोलवीन.
बॅटरी खराब होते म्हणून म्हणते हो.
दे तिच्याकडे फोन, तिच्याकडे ती फोन दे, तिच्याकडे फोन.
मी फोनवर बोलत नाही.
धर.
माझ्या फोनवर मी
का बोलत नाही तू?
बोल की माग.
बोलणार. मी लोकांच्या मोबाईलवर बोलत नाही.
अगं बोल की माग.
हा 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 माझा मोबाईल आहे काय ते? नाही आहे, चावी नाही माझ्याकडे.
चावी
तू आपले काम कर. ह्या माणसाचं काय काम धंदा नाही.
आहो दळवून ठेवली बघा हिला.
तुला रुपये देते ते कवा? फोन लावले की बोलायला तुझे.
मामी, हिला चावी द्यायला सांगा, नाही तर माझं जर डोकं फिरलं तर काय सगळं फुटलं घरातलं.
फुटू द्या. फेका तिकडे तळ्यात नेऊन, मला काय घेणं देणं नाही आता. हा, सगळ्याच नुकसान होईल. माझ्या एकटीच आहे काही? सगळ्याच आहे की. फेका पिठं फेका, सगळं हाय ते घरातलं फेका.
तिला का म्हणलं चावी दे महिन्याभरात.
अरे, तुझ्या गुळगुळात तर असलं हिवया लागलंय. नीट सांगते ना एका भाषेत.
स्कूटी आणतो म्हणलं महिन्याभरात, वर दे म्हणतोय बुलट चावी, तर बघा ही कशी गपचूप बसली.
स्वतः पैसे कमवून घेतले म्हणून एवढी दादागिरी करतेस तू.
आवाज तुम्ही लोकांचाच पैसा काय करत नाही.
तू स्वतः काय एकत्र पैशाला?
एकत्र पैशाचं तुम्ही लुबडून मागत बुलट, हा?
काय एकत्र पैशाला?
हा, एकत्र पैशाने.
माझं पण कष्ट आहे त्यात.
कशाचं कष्ट? डोंबल्याचं काय?
तुझा रुपया का त्यात?
हा, तुझा रुपया काय? जनावराचा दुधाचं करताय, हे करताय.
तुला आता गुळ ओ मामे.
होय, घेते ते मी. लय माणसं इकडं होय ते.
काय भांडण लावलंय तुला?
घेत नसते ते.
काय?
किती अर्जन वरजा लावलाय उगं बाहेर?
ए, जाय काय वाडे, तू तर लय आहेस.
बकी. नीट सगळं बोल.
नीट बोल म्हणजे येते थोबाड घेऊन इथं.
कट झाला, रेंज गेली, काय करायचं?
जाऊ द्या, बरं झालं.
बघ आय सुद्धा दी म्हणते चावी.
हा, ते म्हणती या.
तुला द्यायची असली तू देत नाही का सांग एवढं?
नाही देत. काय करायचं करा.
आता जायचं आई बापाच्या राहायचं.
मी राव नाही तर हिथं राव. तुमच्या नाकावर टिचून इथं कसं तुम्ही घराच्या बाहेर होता. एकदा गेली ह्याची चुकी आता मी डबल करत नाही.
तू अजिबात घरातल्या कुठल्याच वस्तूला तू हात लावायचा नाही.
एकदा गेली म्हणून आता चुकी मी डबल करत नाही. हा, लावत कशी?
हा, अजिबात लावायचा नाही तू हात.
ए, नाही लावत जावा.
हा, बास झाली तुझी नाटक आता.
बस बस.
खाऊन सुटली ती सुटली ना आमचं.
तुम्ही बारका हाडकुडे झाला रे.
हा.
तब्येत करायसाठी श्रावणी धरली की.
ए बर गळ्यात असं ते आपण हुडकू सर, हुडकू सर.
हा, हुडका जावा. कुठं गावात तिथं हुडका.
आपल्या चावी कशी गावत नाही बघू.
तू कशी चावी देत नाही मला बिन बघायचं आहे.
आपण गावते चल रे. काय बी
हे जे नाटकं लय चालली त्याचा बाद झाली. धडा धड टाकतो, फोडून सोडत नाही. बाद झालं. मी ते आता साड्या बिड्या सगळं पेटवतो.
दमा दमा. अरे येड्या दमा हुडकते असं हुडकते.
काय जमा? बाद झाली. कुठं ठेवते बघू दे मला.
अरे असं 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 कुठं असं
ते पाक सगळं साहित्य काढ. बाद झाली ती नाटकी. कशी की चावी गावत नाही बघायची आपल्याला.
सापडते
पाक सगळं काढ.
असं घेत राहा मध्ये.
हा, बाग सगळं हुडक, सगळं हुडकते. ड्रायव्हर हे सगळं हुडकते. आणि ह्या घरात जर नाही तिला चावी गावली, तिला सांगतो मग पुन्हा. बापू, तुला चावी माहिती आहे का? हा.
म्हणजे तुला बुलटशी.